तर नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी आलो आहे शेरडासने आपले शेळी पालन आहे छोटंसं, तुम्हाला माहीतच आहे. आता घरापासली वैरण काही संपली आता, त्यामुळं थोडं थोडं आपल्याला वैरण बाहेर आणायला लागते. छोटंसंच आहे शेळी पालन आपलं. तुम्ही मागच्या एक दोन व्हिडिओत आपलं बघितलं असेल. तब्येत अजून बरी नाही, त्यामुळं का चेहरा कसा आहे. तर मी आता आलो आहे आपल्या घरापासून 2 किलोमीटर अंतरावर. तर बघा पाठीमाग पाठीमाग कृष्णा नदी आहे, हे का. तर या नदीच्या कडेला आपण हुंबराचं ढाळं न्यायला आलो होतो. वर चढून तिथनं ढाळं काढलंय, छोटंसं बारकंसं वजं केलं एक. तर आता हे आपण शहरातून घेऊन जाणार आहे. आमच्या घरापासून एक 2 किलोमीटर लांब पुढं आलं का नाही की नदी लागत्या, खुबी गाव लागते आणि ते पलीकडं तांबवे, तांबवे गाव लागते पलीकडं. तर हो काही असं नदीकडला हुंबराच्या झाडांचं वेगवेगळ्या झाडपाला असतो ते आपण न्यायला आता आलो आहे. तर आपलं छोटंसं शेळीपालन आहे. हो का, ते असं वर चढून तिकडं काढले डाळ. म्हटलं एक व्हिडिओ छोटासा बनवावा. नदी किती शांत वाहते बघा, की पाणी पण भरपूर आहे आता नदीला. मस्त असं वातावरण आहे बघा मित्रांनो, शांत एकदम, इथं कोण नाही हे का. आणि असं आपण वैरण नेतो. आता इथं वज घातले, छोटंसंच काढलंय कारण आपली 4-5 आहे ती. म्हटलं आता जावावं, म्हटलं जाता आता व्हिडिओ करावा म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवावं. तर आता वज बांधून घेतो. दिसते ना मित्रांनो, नदी दिसते. ह्या मळीतनं खालनं लय चढ होतं, त्यामुळे लय दम भरला ह्यात. त्या तिथं आपण काढली होती वैरण, घेऊन आलो. तर आता गाडी गाठल्या लवर. तुम्हाला माहिती आहे ही आपली स्प्लेंडर आहे जुनी, नौका पाला आहे ती, आत्ताशी पालवी फुटायला लागल्या बघायला.
तर एवढंच काढलं म्हटलं बा झालं, पहिला दिवस आहे आज. काढले बघा, छोटंसं ओझं काढलंय. तर आता आपण घरी जायचं आहे. इथनं आपल्याला बरोबर 1-2 किलोमीटर आहे आपलं घर. इकडं खास आता वैरणीसाठी खास आलो होतो. इकडं बघा कोण तर आहे का उन्हाच. तर चला मग. सगळा नदीकाठचा परिसर आहे बघा मित्रांनो, कसं दिसतो बघा. सगळा नदीकाठचा परिसर आहे. आता चालू आहे घराकडे. आपली गाडी बघा, बाबा बघा आहे का, मस्त अशा वातावरणात मित्रांनो मस्त असं भारी वाटतंय. आपलं काम पण झालं, फिरून पण आलो, बरेच दिवस झालं घरात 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 रानातले काम. म्हटलं जरा थकवा पण जाईल म्हणून म्हटलं वैरण घेऊन जावं जरा शरडासनी. गहू बघा मित्रांनो, मस्त असा गहू उगवलाय बघा. इकडे कारखाना बघा आमचा, कृष्णा सहकारी साखर कारखाना. गावातली पोरं बघा हे आपलं छोटंसं शेळी पालन आहे बघा. त्यात 2 मेंढीचे पण पिल्लं आहे ती. बघा आपण आजारी पडल्यापासून ह्याच्यावर लक्षच नाही तर काय करायचं, तब्येत बरी नसल्यापासून ह्याच्याकडे लक्ष नसल्यामुळं हो तर त्यासने आपण ढाळा देऊन हो आमचा. हो का ह्यो नंद्या माहीत असेल तुम्हाला सगळ्यांनी, हा खराब झाला आठवड्यात, मारायलाच येतोय आता, बांधून घातला याला एकट्याला. हो का त्याला बांधून घातला एकट्याला आणि सारखं काय असं चालू असते तेच, काहीतरी डोक्याला खांजल काय कर हो. ए गप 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 की मारायला अंगावर. तर आता आपण यासनी वैरण बांधणार आहे. आजारी पडल्यापासून एवढे यांचं म्हातारं झालं की नाही काय बोलूच नका. तो का नंद्याच तर पोट बाय कुठे गेले आहे का, त्याला जास्त लागतं राव खायला, कशी तुटून पडली ती बाई.
ते गेले पोट बघायचं, खराब झालं पाक. तर हे छोटंसं शेळी पालन आहे आपलं. पोटात गेले त्यांच्या. लई जोरात तब्येत होती ह्यांच्या, पण आठवडा झालं, आठवडा 8, 10, 12, 13 दिवस झालं तब्येत बरी नसल्यामुळे यांच्याकडे कोणी लक्षच दिलेलं नाही. काय घरातलं गावल ते आणून टाकतो ते, त्यामुळे पूर्ण खराब झाले. तर आता आपण ह्यांच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि ही दोन मेंढराचे आहेत बघा, ही एक पांढरं एक आणि बघा इकडे एक. ती एक दोन मेंढराची पिल्लं आहे, ती एक मेंढ आहे, ती पांढरी, ती मेंढी आहे बाई. तर आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.